Shri swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे बारा बारा एप्रिल वार शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. त्याचबरोबर उद्या hanuman jayanti देखील आलेली आहे. कारण प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी ही येत असते आणि प्रत्येक प्रत्येक पौर्णिमे तिथीचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही हिंदू धर्मातील अतिशय खूप खास आणि महत्त्वाची तिथी मानली जाते. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून hanuman रायांचा जन्म झाला. hanuman रायांचा सूर्योदयापूर्वी hanuman रायांचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी hanuman जन्मोत्सव देखील साजरा केला जातो. आणि या दिवशी जगाचे रक्षण करता धरता भगवान श्रीहरी विष्णुदेव आणि धनाची देवी माता लक्ष्मी लक्ष्मी यांची देखील पूजा केली जाते. असं म्हणतात की या दिवशी लक्ष्मी तत्व हे पृथ्वीवरती कितीतरी पटीने कार्यशील असते आणि म्हणूनच या दिवशी भगवान लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. धनप्राप्ती लक्ष्मी प्राप्तीसाठी पौर्णिमा ही तिथी जी आहे तर ती खूप खास आणि महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी सेवा उपाय देखील केल्या जातात. तर असाच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु घरावरून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. यामुळे काय होईल तर घरातले दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलाची, पतीची भरभरून अशी प्रगती होत जाईल आणि अखंड माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निवास करेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला घरावरून ओवाळून टाकायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता किंवा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर तो उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे. तर हा उपाय आपण फक्त वर्षातून एकदाच करू शकतो, म्हणजे चैत्र पौर्णिमेला. त्यामुळे प्रत्येकाने उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये करायचा आहे. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या कुटुंबाची प्रगती व्हावी, आपल्या घराची प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये कधीही पैशाची उणीव चणचण क भासू नये, धनसंपत्ती आपल्या घरामध्ये यावी, आपल्या पतीची प्रगती व्हावी, आपल्या मुलांची प्रगती व्हावी, घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहावं यासाठी आपण भरपूर कष्ट करत असतो, प्रयत्न देखील करत असतो. परंतु काही वेळा आपल्या घराला देखील दोष लागत असतात, आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा दोष लागत असतात. घरामध्ये नकारात्मकता जी आहे तर ती वाढत जाते आणि जर घरामध्ये नकारात्मकता किंवा इतर दोष वाढले तर आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश, आजारपण हे वाढ वाढत जातं. आलेला पैसा जो आहे तर तो या ना त्या कारणाने खर्च होतो किंवा आजारपणामध्ये खर्च होत असतो आणि प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही किंवा कुटुंबामध्ये मुलांची प्रगती होत नाही. मुलं खूप चिडचिडपणा करतात, मुलांना नजरदोष देखील लागत असते आणि म्हणूनच या दिवशी आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या घराची सर्व समस्या जी आहे तर ती दूर होते. त्याचबरोबर आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल तरी सुद्धा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, समस्या हे ह्या निर्माण होत असतात. आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीचशी जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ती आपल्या समोर आपल्याला गोड बोलत असतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल कपट असतं, वाईट असतं आणि आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रमा प्रमाणात प्रयत्न देखील करत असतात आणि असे लोक जे असतात तर ते आपल्या घराला दोष लावत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीवरती जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर आपल्या घराला लागलेले दोष जे आहे, नकारात्मकता जी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होते. यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होऊन प्रसन्न होते. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, तुमच्या देवघरातील देवी देवतांची नित्यपूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. चैत्र पौर्णिमेला कुलदेवीची पूजा केली जाते. जर तुम्ही चैत्र नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरलेली नसेल तर चैत्र पौर्णिमेला आवर्जून तुम्ही ओटी भरायची आहे. यामुळे कुलदेवीची अखंड कृपा जी आहे तर ती आपल्या कुटुंबावरती राहते आणि कुलदेवी आपल्या कुटुंबाचा सांभाळ करत असते. कुटुंबावर कायम कृपा आशीर्वाद राहत असतो आणि ज्या घरावरती कुटुंबावरती कुलदेवी प्रसन्न असते तर त्या कुटुंबाची प्रगती ही कुणीही थांबू शकत नाही. त्याचबरोबर कुलदेवीचा टाक असेल, मूर्ती असेल तर त्या टाकावरती किंवा मूर्तीवरती तुम्हाला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला घरामधील वातावरण जे आहे तर ते अगदी प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो संध्याकाळी संध्याकाळपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला नारळ लागणार आहे. आता तुमच्या घरामध्ये जर चार सदस्य असेल, चार व्यक्ती असेल, चार मुलं पकडून तुमच्या घरामध्ये चार व्यक्ती असेल तर तुम्हाला पाच नारळ आणायचे आहेत. एक नारळ हे आपल्या घरासाठी लागणार आहे आणि दोन व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल तर मग तुम्ही तीन नारळ आणायचे आहे. तर तुम्हाला हे नारळ आणल्यानंतर थोडेसे सोलून घ्यायचं आहे, म्हणजे थोडीशी शेंडी जी आहे तर ती तुम्हाला काढायची आहे, संपूर्ण साल काढून घ्यायची नाही. यानंतर तुम्हाला तुम्हाला शेंदूर आणि त्या नारळावरती एक स्वस्तिक काढायचं आहे. प्रत्येक नारळावरती एक एक स्वस्तिक काढा. यानंतर हा नारळ आपल्या हातामध्ये घेऊन सर्वप्रथम आपल्या घरातील एका सदस्याला आपल्याला आसनावरती बसवायचा आहे किंवा पाटावरती चौरंगावरती बसवायचा आहे. हा नारळ जो आहे तर तो आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. नारळाची शेंडी ही समोरच्या दिशेला येईल येईल अशा पद्धतीने आपल्याला नारळ उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि समोरच्या व्यक्तीवरून ज्या प्रकारे आपण घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे गोलाकार तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तो नारळ एका पिशवीमध्ये का थैलीमध्ये कॅरी बॅगमध्ये ठेवायचा आहे. परत तुम्हाला घरामध्ये यायचं, दुसरा नारळ घ्यायचा आहे. दुस दुसऱ्या व्यक्तीवरनं तुम्हाला हा नारळ त्याच पद्धतीने ओवाळून घ्यायचा आहे. परत घराच्या बाहेर जो जाऊन तो नारळ जो आहे तर तो त्या पिशवीमध्ये ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एक एक करून तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती असेल तेवढ्या व्यक्तीवरून तुम्हाला हे नारळ जे आहे तर तो उतरून घ्यायचा आहे. नारळ उतरवत असताना मनामध्ये श्री swami samarth या षडाक्षर मंत्राचा जप करायचा आहे. घरातल्या व्यक्तीवरून नारळ हा उतरून झाल्यानंतर शेवटी एक नारळ जो आहे तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. आपल्या घराच्या बाहेर यायचा आहे. आपल्या घराकडे आतल्या साईडने आपल्याला तोंड करून उभं राहायचं आहे आणि तो नारळ आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे व वरपासून ते खालपर्यंत तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि हा नारळ देखील तुम्हाला त्या पिशवीमध्येच टाकायचा आहे. यानंतर ही सगळी नारळ घेऊन तुम्हाला घराच्या बाहेर जायचं आहे आणि जिथे कुठे वाहतं पाणी असेल त्या वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहेत. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. नारळामध्ये जे पाणी असतं तर ती नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला कितीही मोठे लागलेले दोष असेल, कुणी कितीही वाईट नजरबाधा, कर्मीबाधा केलेली असेल तर ती संपूर्णपणे नष्ट होते. आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते आणि आपले पैसा येण्याचे मार्ग जे काही बंद झालेले असेल तर ते देखील मोकळे होतात. तर असा हा नारळाचा उपाय जो आहे तर तो तुम्हाला शनिवारी म्हणजे उद्याच्या दिवशी आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती जर नेहमीसाठी आजारी राहत असेल, सतत तिला दवाखाना चालू असेल तर तुम्हाला त्याच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे. हा नारळ आपल्या घरातल्या व्यक्तीवरून तुम्हाला तीन वेळा वरपासून ते खालपर्यंत सात वेळा उतरून घ्यायचा. यानंतर हा नारळ घेऊन तुम्हाला hanuman रायाच्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आजारी व्यक्ती पटकन बरी होण्यासाठी मनोभावे तुम्हाला अगदी तळमळीने प्रार्थना करायची आहे. असं म्हणतात की या दिवशी जर आपण मनोभावे हा उपाय केला तर आजारी असणारी व्यक्ती जी आहे तर ती तिची तब्येत सुधारू शकत शकते. त्यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो नक्की करून बघा. त्याचबरोबर हा द दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी तितकाच महत्त्वाचा मानला जातो आणि माता लक्ष्मीला तू सर्वांना माहीतच आहे, शांतता आणि स्वच्छता ही खूप म्हणजे खूप प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता असते, शांतता असते, तिथे साक्षात माता लक्ष्मी स्वतःहून प्रवेश करत असते आणि कायम त्या घरामध्ये निवास करत असते. म्हणून तुमचा घरातला परिसर तुम्हाला हा पूर्णपणे स्वच्छ ठेवायचा आहे. म्हणजेच नकारात्मक ऊर्जेपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करणं आणि समृद्धीचं वा स्वागत करणे हे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये संध्याकाळी श्री सुक्तमचं पठण करा, लक्ष्मी स्तोत्राचं पठण करा, महालक्ष्मी अष्टकम पठण करा. यामुळे माता लक्ष्मी खुश राहते आणि सगळ्या मार्गाने आपल्या घरामध्ये पैसा येत राहतो. त्याचप्रमाणे या दिवशी दाना दानाला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. गरजू व्यक्तींना, गायींना, कावळ्यांना आवर्जून तुम्ही या दिवशी अन्न खाऊ घाला. यामुळे आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहे तर ते मिळत असतात आणि वाईट वेळेमध्येच त्या हे त्यांचे आपल्याला कृपा आशीर्वाद जे आहेत तर ते भरभरून मदत करत असतात. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उद्याच्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपाय जे आहेत तर ते आवर्जून करायचे आहे. सोबतच भगवान श्रीहरी विष्णू देवांची देखील आपल्याला पूजा सेवा करायची आहे. पिवळी फुलं, पिवळी मिठाई अर्पण करायची आहे, केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि आवर्जून उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीसाठी तांदूळाची किंवा साबुदाण्याची किंवा मखाण्याची खीर जी आहे तर त्याचा नैवेद्य बनवायचा आहे आणि तो नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला म्हणजे आपल्या देवघरामध्ये आवर्जून दाखवायचा आहे आणि आपण देखील उद्याच्या दिवशी घरामध्ये ग्रहण करायचं आहे. कारण चैत्र पौर्णिमा ही जी आहे तर ती कोजागरी पौर्णिमासारखी मोठी पौर्णिमा आहे आणि अतिशय प्रभावी आणि महत्त्वाची ही पौर्णिमा आहे. या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे आव आवर्जून तुम्हाला होईल तेवढ्या सेवा उद्याच्या दिवशी करायच्या आहे आणि आवर्जून प्रयत्न करा. मनोभावे कोणतीही सेवा केली, श्रद्धा श्रद्धा ठेवून आपण जर कोणतेही उपाय सेवा केल्या तर त्या नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचत असतात आणि आपल्याला त्याचे लाभ जे आहे तर ते नक्कीच मिळत असतात. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल तो आवर्जून करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री swami samarth.